रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आपला परिक्रमेचा आजचा हा पंचवीसावा दिवस आणि हा सर्व प्रवास अनेक परिक्रमेतील तीर्थक्षेत्रे असतील, तपस्थली असतील, ज्यांचे दर्शन आपल्याला कधी होत नाही, तरी ही सर्व दर्शने घडवण्याचा आम्ही आपल्या अध्यात्ममार्ग यूट्यूब चॅनलद्वारे प्रयत्न करीत आहोत. तरी आपणही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक कमेंट करून आम्हाला प्रोत्साहन द्यावं ही विनंती. तर आज आपण नवागाम या गावातून निघलेलो आहे आणि एक्झॅक्ट शूलपाणी जे जंगल होतं आपल्याला दक्षिण तटावर, त्या दक्षिण तटाच्याच विरुद्ध बाजूला आपण सध्या आहोत. म्हणजे शूलपाणीचाच हा एरिया आहे, परंतु ती खडतर प्रवासाची रस्ते वगैरे इथे नाही आहे, पण शूलपाणीचा हा एरिया मानला जातो. तर आपण आता नवागाम या गावातून निघालेलो आहोत. पुढे आपलं कोणतं गाव लागतं रे दादा? बोरियाद गावातून पुढे बखतगड वगैरे आजचा आपला प्रवास असणार आहे. तर जवळजवळ सकाळी सहाच्या आसपास आपण निघालेलो आहे आणि पूर्ण शेतीतून हा रोड जातोय. म्हणजे ह्या बाजूला जरी बघितलं तरी मागं इकडं शेती आहे, इकडं पण शेतीची एरिया आहे आणि मधून हा छोटासा रोड आहे. रानमाळातून असा रोडनं आता आपण प्रवास करतोय. तर नवगाम गावातून निघून बघू आता पुढे बोरियाद वगैरे क्रॉस करून आपला प्रवास आजचा कसा होतोय, काय होतोय, हा कोणती तीर्थ वगैरे. आता बहुतेक तर तीर्थ जास्त लागत नाही, कारण शूलपाणीचे तीर्थ तटावरूनच जात आहेत, पण मधल्या मार्गाने तर बघू, जरी काही विशेष दर्शन हे असलं तर नक्की तुम्हाला दर्शन त्याचं घडवूच. तर आमचे अक्षय महाराज सोबत आहेत, बाकी काही परिक्रमावासी मंडळी आहेत. बोला नर्मदे हर. बोरियाद गावातून आता आपण वगाशमध्ये आलेलो आहे. इथे मागे बघितलं तर वाघेश्वर महादेव मंदिर आहे आणि वाघेश्वर महादेव मंदिरापाशी आपण सर्व परिक्रमावासी बसलेलो आहे इकडं. आणि या बाजूला बघितलं तर अक्षय महाराज, आपले हरी महाराज, आपले नारायण गुरु आणि सगळे परिक्रमावासी इथं उन्हाचा आनंद घेत आहेत. आणि वाघाचवरून आता इथं चहा बिस्किटचा वगैरे नाश्ता करून उन्हाचा आनंद घेऊन मग आपण पुढच्या प्रवासाला आणि शूलपाणीचं जंगल क्रॉस वगैरे करून बहुतेक एमपीची आपल्याला एमपीची बाउंड्री लागेल का आज? एमपी राज्यामध्ये बहुतेक आज आपण प्रवेश करू. बघू आता कुठपर्यंत प्रवास आपल्याला उरकतोय, जेवण वगैरे कशी व्यवस्था होते काय, त्या हिशोबाने चालणं करून एमपीच्या बाउंड्रीपर्यंत जाण्याचा आपला आजचा मानस आहे. तर बघू जिथपर्यंत माझ्या नेईल तिथपर्यंत आपण आता जाऊ.
कानाबेडा या गावातून जेवण वगैरे करून थोडासा पंधरा वीस मिनटं विश्रांती करून आता आपण पुढं निघालोय. जवळजवळ सव्वा वाजलेला आहे आता आणि पुढं आपल्याला कवाट शहर लागतंय. कवाट शहर म्हणजे मला असं वाटतंय छोटा उदयपूर हा जो जिल्हा आहे, आपण पहिल्यांदा सुरुवातीला आपला चौथा जिल्हा गुजरातमधला लागतोय. सुरुवातीला आपण भरूचमधून निघालो होतो. भरूच नंतर वडोदरा, वडोदरा नंतर आपल्याला लागला होता नर्मदा जिल्हा आणि नर्मदा नंतर आता आपल्याला लागलं छोटा उदयपूर. आणि छोटा उदयपूर जिल्ह्यातलं हे दुसरं तालुक्याचं गाव आहे. नसवाडी एक तालुक्याचं गाव होतं, आपण त्या क्षेत्रातून आलो, पण शहर बाजूला होतं. आणि कवाट हे गाव पुढं आता जवळजवळ मला वाटतं बारा किलोमीटरवर कवाट म्हणून तालुक्याचं गाव आहे. तर या तालुक्याच्या गावातून आपण पुढं निघणार आहे आणि पुढं आता बखतगड वगैरे नवलजा अशी काही ठिकाणं आहेत. त्यातील नवलजा कवाटच्या पुढं नऊ किलोमीटर म्हणजे आपल्या इथून एकवीस आहे आणि बखतगड चोवीस किलोमीटर बसते. म्हणजे बहुतेक बाउंड्री तर आपल्याच क्रॉस होत नाही गुजरातची, गुजरात मध्य प्रदेश. शक्यतो नवलजापर्यंत आपण पोहोचू शकतो आज, म्हणजे एकवीस किलोमीटर अजून चालू शकतो. तर बघू कवाटला आपण किती वाजता पोहोचतोय. आपल्या मोबाईलचं पण जरा काम आपल्याला करायचंय, कॉडचं वगैरे, किंवा मग बघू चार्जिंगचा जरा प्रॉब्लेम होतोय. तर कवाट या शहरात आपण जाऊ, मग तिथून पुढं कोणते आश्रम जवळ आहे, किती आपला प्रवास होतोय ते पुढे गेलो बघता येईल. तर आता एक वाजलेला आहे, जवळजवळ अठरा ते एकोणीस किलोमीटरचा प्रवास करून आता आपण आलोय. आणि सगळे परिक्रमावासी आपले महाराज मंडळी सगळे आपल्या पुढे चाललेले आहेत. आणि आता आपण कवाट या छोटा उदयपूर जिल्ह्यातील गुजरात राज्यातील तालुक्याच्या गावाकडे आता चाललेलो आहे. तर बघू पुढचा प्रवास कसा होतोय, कुठपर्यंत आपलं जाणं होतंय. आणि शुलपाणीतला हा प्रवास आहे असं म्हणता येईल, कारण शुलपाणीतला प्रवास तर आहे, पण इथं सरळ सरळ मार्ग आहेत सगळी, इथं काय फारसं डोंगर दऱ्या उतरण्याचं काही काम नाही. तर असा प्रवास करीत चाललोय आपण कवाटकडे. आता आपण आलेलो आहे कवांटा या गावामध्ये. कवाटा कवांटा असं काहीतरी गाव आहे, म्हणजे जिल्हा आहे, ता-, तालुका आहे सॉरी, आणि उदयपूर जिल्हा आहे, म्हणजे छोटा उदयपूर म्हणून जिल्हा आहे, त्या जिल्ह्यातलं हे कवाटा तालुका आहे. इथं आपण आता बघितलं तर सिटीमध्ये आलेलो आहे, भरपूर दुकानं वगैरे आसपास आहे. आणि इथं आपण थांबलेलो आहे. याचं कारण असं आहे की आपल्या शुभम दादाला हॉस्पिटलला जायचं होतं. आपला पण मोबाईलच्या चार्जिंगचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मग नेमका सॉकेटचा प्रॉब्लेम आहे का चार्जरचा प्रॉब्लेम आहे तो पण आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेतलेला आहे. आणि छोटी मोठी खरेदी वगैरे हिवाळ्याची किंवा काही किरकोळ कारकोळ आपण करून आता बघू शकतो आपले सगळे माणसं पुढं चालतायत अजून. असं मार्केटमध्ये आपण शॉपिंग वगैरे केलेली थोडीफार, जेवढं आपल्याला गरजेची, जेवढं आपल्याला वजन वाहता येईल अशी.
आणि आता आपण काय पुढे जाणार नाही. आपला प्लॅनिंग होता अजून आठ नऊ किलोमीटर पुढे जाण्याचा, पण आपण इथंच थांबतोय कारण थोडासा आराम वगैरे पण करणार, कारण दोन तीन दिवस बऱ्यापैकी आपली चाल झालेली आहे. आणि आजच म्हणजे कवाठा या गावामध्येच नीलकंठेश्वर महादेव मंदिर म्हणून एक मंदिर आहे, तिथं आजचा मुक्काम, आजची विश्रांती, आजचं भोजन वगैरे आपण तिथंच करणार आहे. आणि उद्या आपण डॉट गुजरात राज्य फायनली सोडतोय, म्हणजे परिक्रमेतला गुजरात राज्यातला आपला प- प्रवास संपतोय. पुढं ऑलमोस्ट प्रवास एम पीतला आहे. तर बघू आता या शहरामधून आपण चाललोय आणि पुढे कवाठा वगैरे गाव येतंय, म्हणजे सिटीतलं मंदिर येतंय सॉरी.
Turn right.
तर मंदिरात वगैरे आपण आराम करू आणि तालुक्याच्या गावात थांबणार आहोत. बाकी उद्या आपलं शूलपाणी पण संपतंय आणि गुजरात पण संपतंय आणि मध्य प्रदेशमध्ये आपला प्रवेश उद्या होईल. तर फार आवाज इथं, बघू आजचा विश्राम आपण नीलकंठेश्वर महादेव मंदिरात करणार आहे आणि मग उद्या पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. आणि आपली ही सगळी मंडळी आपल्या पुढे चाललेली आहे. छोटी मोठी सगळी शॉपिंग आता झालेली.